बऱ्याच वेळेस अशी अ, अशी वेळ येते किंवा असं वाटतं आपल्याला की अ, मला काहीतरी मी कुठेतरी अडकलेली आहे किंवा मला काही प्रश्नाचं उत्तर हवं आहे आणि मला याचं उत्तर नक्की कोण देईल? आपल्या आजूबाजूचे, आपल्या घरातली लोकं त्याचं उत्तर देऊ शकत नाही, कारण काही प्रॉब्लेम्स असतात जे आपल्या घरातल्यांशी रिलेटेड असू शकतात, बाहेरच्या रिलेटेड असू शकतात. तर त्यामुळे त्याचं उत्तर हे फक्त आणि फक्त स्वामींना माहिती असतं. मग स्वामींना आपल्या प्रश्नाचं उत्तर कसं विचारावं आणि शक्यतो माझ्या प्रश्नांचं उत्तर आजपर्यंत स्वामींनी मला कसं दिलं, त्याचबरोबर मी ज्या तुमच्या तुमच्याबरोबर लॉ ऑफ अट्रॅक्शनचे जे टेक्निक्स शेअर करते त्यामध्ये मला यश कसं मिळालं आणि मला माझ्या इच्छा पूर्ण कशा करून भेटल्या ह्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगते. कसं असतं ना, जेव्हा कधी मला इच्छा झाली, मला असं वाटलं की स्वामी मला ह्या गोष्टींचं सुचत नाही आहे, कळ कळत नाही आहे की मी काय करावं, तर मी आपल्या मागे ना आपण एक गोष्ट करून ठेवावी, एक गोष्ट लावून ठेवावी किंवा एक रुटीन असावा. मी रोज आहे ना रोज आपल्या, तुम्हाला माहिती असेल कलर्स मराठीवर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या नावाची सिरियल चालू आहे. म्हणजे त्यांचं काही प्रमोशन करत नाही, मी माझं सांगते की मी ती सिरियल बघते आणि मी रोज एक एक एपिसोड किंवा दोन एपिसोड तरी बघते. रात्री मी तो एक एपिसोड किंवा दोन एपिसोड असे बघतेच, काही असू दे, मी ते बघते कारण मला त्यातनं काहीतरी शिकवण मिळते. तुम्हाला मी सांगते, जेव्हा कधी मी त्या दिवशी माझ्या डोक्यात काही प्रश्न असेल, त्या दिवसाला माझ्या डोक्यात काही चलविचल चालू असेल आणि मी जर का तो ती सिरियल बघितली तर मी असं लावून ठेवलं आहे की मला स्वामी तिथून मला उत्तर देणार आहे. माझ्याशी स्वामी कसे बोलतील असे तर समक्ष आपण बोलतोच, पण स्वामींकडनं आपल्याला उत्तर कसं मिळेल, त्यांच्या आवाजात आपल्याला उत्तर कसं मिळेल, तर मी ती जेव्हा सिरियल बघते, तुम्हाला मी खरं दोन शंभर नाही, दोनशे नाही, पाचशे नाही, किती टक्के मी सांगू की मला माझ्या प्रश्नाचं उत्तर त्याच दिवशी मिळून जातं आणि ह्याचं मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. मी तुम्हाला सुद्धा सांगते, तुम्ही पण अशी काही गोष्ट ठरवा आणि त्यानुसार तुम्ही करा. मला माझे प्रश्नांचे उत्तर स्वामी देतात, तुम्हीही तुमच्या प्रश्नांची उत्तरं स्वामींना विचारू शकता. प्रश्न कसे करायचे, विचारायचं कसं, ह्याचा व्हिडिओ मी वेगळा नंतर नक्कीच करेल, पण हा माझा अनुभव होता तुम्हाला सांगण्यासाठी. तर चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.